नाव सांगा.
माझं नाव धनश्री हरिदाजी पाहुणे.
प्रॉपर?
माणगावची.
मुक्काम पोस्ट माणगाव, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
डिस्ट्रिक्ट वर्धा.
तुम्हाला तब्येतीचा काय प्रॉब्लेम होता?
माझे केस जास्त गळत होते आणि पांढरे पण झाले होते.
अच्छा, वय किती आहे तुमचं?
माझं पंधरा.
पंधरा वर्षातच केस पांढरे व्हायला लागले होते.
हो, आणि गळले पण खूप होते, अर्धे पण नव्हते राहिले.
अच्छा, मग हं, तर तुम्ही काय वापरलं मग?
मग दिगंबर दादा घरी आले होते आणि त्यांनी मला हे हेअर अँड केअरचं ज्यूस दिला.
हां. हां.
याने मला शंभर टक्के नाही पण नव्याण्णव टक्के रिझल्ट पडला आहे.
पुन्हा hair care juice, Saumya hair oil आणि ग्रीन टी शॅम्पू, हे तिन्ही वस्तू तुम्ही वापरल्या.
मला याच हां. शॅम्पू. हो.
अच्छा, तर किती दिवसात ब रिझल्ट आला?
मला पंधरा वीस दिवसातच याचा रिझल्ट माहीत पडला.
म्हणजे केस गळणं पण थांबले आणि पांढरे पण?
हो. पांढरे पण कमी वाटत होते, काळे काळे येत होते ते केस.
अच्छा, म्हणजे पांढरे केस काळे पण आले, म्हणजे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट आला.
हो, येत होते. आला. हो.
तर हे औषध तीन महिने कंटिन्यू करून तुम्ही पूर्ण रिझल्ट घ्याल.
घेणार. हो.
ठीक आहे, धन्यवाद.